मी प्रमोद सस्ते. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सर्व दर्शकांना विनंती, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. काल आपण आंतरजातीय विवाहावरती जो व्हिडिओ शेअर केला त्या बाबतीत अनेकांच्या प्रतिक्रिया अतिशय उत्तम आलेल्या आहेत. प्रत्यक्ष भेटून किंवा फोनवरती अनेकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं अभिनंदन केलेलं आहे. हा विषय खूप संवेदनशील आहे आणि निश्चितपणे वादाचा सुद्धा आहे. त्या बाबतीत मला अनेकांनी सांगितलं की तुम्ही नेमकं समर्थन करता का आंतरजातीय विवाहाच्या विरोधात आहे. मी स्पष्टपणे अनेकांना सांगितलं की ह्यामध्ये आंतरजातीय विवाहाला समर्थन देणं किंवा विरोध करणं हे महत्त्वाचं नसून अमानवीय पद्धतीनं हत्या करणं हे अतिशय खूप गंभीर बाब आहे. त्यात काही उच्चवर्णीय सुद्धा, म्हणजे मी ज्या मराठा समाजातील आहे या मराठा समाजातील अनेकांनी मला स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही ह्यामध्ये तसं स्पष्ट नमूद केलं नाही. मग मी ठरवलं की नेमकं नेमकं आंतरजातीय विवाहाबाबतीत उच्चवर्णीयांचं नेमकं काय म्हणणं आहे हे समजून घेतलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावरती बोलणार आहोत. आंतरजातीय विवाह आणि त्यामागील सामाजिक सांस्कृतिक समीकरणं जे असतात ती नेमकी काय असतात, म्हणजे आंतरजातीय विवाह हे प्रेमापोटीच किंवा एक सामाजिक एकोपा करण्याकरता केले जातात का, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. का वेगळ्या उद्देशाने केले जातात? आता हा वेगळा उद्देश काय? महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात आंतरजातीय विवाहांना संमिश्र प्रतिसाद मिळतो. त्याचं कारणही तसंच आहे. वर्णव्यवस्थेची उतरण जी आहे त्यामध्ये मानसिकता अजूनही तशीच आहे. व्यवहारामध्ये संवैधानिकदृष्ट्या कितपत याचा वापर होतो हे आपण तपासणं गरजेचं आहे. काही जण आंतरजातीय विवाहाला सामाजिक समतेच्या दिशेने टाकलेले पाऊल मानतात. म्हणजे सामाजिक समता प्रस्थापित करण्याकरता आंतरजातीय विवाह हे अतिशय महत्त्वपूर्ण आहेत असं त्यांचं मत आहे. तर काहींना त्यामागे विशिष्ट जातींच्या विरोधातील राजकीय, सामाजिक आणि आर्थिक हेतू दिसतात. म्हणजे अनेकदा काही व्यक्ती ज्या आहेत आंतरजातीय विवाह करण्यापाठीमागे त्या पाठीमागे काही विशिष्ट म्हणजे विरोधातील राजकीय, सामाजिक आणि आर्थिक हेतू जे आहेत ते साध्य करण्याकरता आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन दिलं जातं. विशेषतः उच्चवर्णीय जातीतील मुलींना लक्ष्य करून असे विवाह कशा पद्धतीने घड घडवले जातात याचेही वेगवेगळे कंगोरे आहेत.
म्हणजे विशेषतः उच्चवर्णीय घरातील मुली ज्या असतात, आता पूर्वीच्या काळी म्हणजे स्वातंत्र्य काळापूर्वी निश्चितपणे आंतरजातीय विवाहाला कडाडून विरोध होत होते, आजही होतात. आजही अनेक आंतरजातीय तरुण तरुणी असतात, त्यांच्या हत्या घडवल्या जातात. परंतु अलीकडच्या काळामध्ये कायद्याचं संरक्षण प्राप्त झाल्यामुळे समाजापासून दूर जाऊन अशी कुटुंबे आपला प्रपंच, आपला उदरनिर्वाह करताना दिसतात. परंतु गावामध्ये एखाद्या विशिष्ट जातीचं वर्चस्व असताना त्या जातीतील म्हणजे उच्चवर्णीय जर समजा एखादं गाव असेल, गावाचं प्रस्थापित गावातील कुटुंब असतील, तर त्यांच्या कुटुंबातील मुलगी ही टार्गेट करून हेतू परस्पर पळवून नेणं आणि त्यांच्या वर्चस्वाला धक्का पोहोचवणं असा हेतू अलीकडच्या काळामध्ये स्वातंत्र्य काळानंतर एक दिसून येतो. पहिलं कारण ह्याच्या मागे म्हणजे विशिष्ट उच्चवर्णीय जातीतील मुली पळवण्यापाठीमागे एक पहिलं कारण असं आहे की जातीय समीकरणं जे असतात, म्हणजे गावगाड्यामध्ये, तालुक्यामध्ये किंवा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये प्रतिष्ठेचा विषय किंवा शिक्षण, नोकरी, एक सामाजिक प्रतिष्ठा जी असते त्याला धक्का पोहोचवण्यासाठी किंवा जातीय समीकरणं जी असतात एखाद्या विशिष्ट जातीचं वर्चस्व संपवण्यासाठी, म्हणजे विशेषतः आपण लव जिहाद बघतो. लव जिहादमध्ये हिंदू मुलींना टार्गेट करण्याचं जे कारण आहे ते काय आहे, तर एक विशिष्ट धर्म, एका विशिष्ट जातीतील जी लोक आहेत त्यांच्या मुली पळवून त्या धर्माचं अस्तित्व संपवणं हा एक विशिष्ट हेतू ह्यामध्ये दिसतो. त्यामध्ये सामाजिक चळवळी तर आहेतच, परंतु यांना राजकीय विचारधारा जी आहे ती एक छुप्या पद्धतीने ह्या पाठीमागे काम करताना दिसते. म्हणजे उच्चवर्णीय जातीच्या प्रभावाला कमी करणं आणि आपण कशा पद्धतीनं वर्चस्व त्या उच्चवर्णीय जातीपेक्षा किती कसे आपण प्रतिष्ठित आहोत, आपलं सामर्थ्य किती जास्त आहे हे सिद्ध करण्यासाठी सुद्धा उच्चवर्णीय मुलींना टार्गेट केलं जातं. यासाठी आंतरजातीय विवाह एक साधन म्हणजे एक शस्त्र म्हणून आंतरजातीय विवाहाकडे पाहिलं जातं. दुसरं कारण असं आहे की वर्णव्यवस्थेची उतरण जी आहे ती अजूनही संपलेली नसताना उच्चवर्णीय घराणे जे आहेत, उच्चवर्णीय जाती ज्या आहेत यांच्याकडे खूप मोठी संपत्ती, जमीन, जुमला, एक खूप मोठी संपत्ती जी आहे, सामाजिक प्रतिष्ठा असल्यामुळं त्यांना विशिष्ट हेतून टार्गेट करणं. उच्चवर्णीय कुटुंबामध्ये आर्थिक संपत्ती मोठ्या प्रमाणात तर असतेच आणि काही वेळा ह्या आंतरजातीय विवाहांचा उद्देश संपत्तीचा लाभ मिळवणे, म्हणजे त्यांच्या उच्चवर्णीय घरातील मुलगी आपण पळवून नेल्यानंतर, लग्न केल्यानंतर त्यांची संपत्ती आपल्याला मिळू शकते, हा एक त्या पाठीमागे हेतू आहे. दुसरी गोष्ट संस्कृती. आता दोन सा वेगवेगळे समाज असतात, दोन दोन्ही वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या संस्कृती असतात. म्हणजे संस्कृतीमध्ये बदल करणं बदल घडवण्याचा प्रयत्न काय, आता आपण अलीकडच्या काळामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतो. निश्चितपणे त्यांनी क्रांतिकारक बदल करण्यासाठी सामाजिक परिवर्तनाची चळवळ जी आहे ती लढवली. परंतु आंतरजातीय विवाहाला शाहू महाराजांनी, शाहू फुले आंबेडकरांनी निश्चितपणे प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न का केला, तर एक उच्च आणि नीचतेचा भेद किंवा सामाजिक एकोपा हा त्यांचा सकारात्मक प्रयत्न होता. पण अलीकडच्या काळामध्ये उच्चवर्णीय समाजाच्या विशिष्ट सांस्कृतिक मूल्य जी आहेत परिणाम करून समाज समाजाची जी संरचना आहे त्याच्यामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न काही विचारसरण विचारसरणीचे आहेत ते करू इच्छितात. म्हणजे उच्चवर्णीय समाज घटकामध्ये काही विशिष्ट रूढी परंपरा ज्या आहेत किंवा एक प्रतिष्ठित रूढी परंपरा म्हणतो त्यांना छेद देण्यासाठी एक उच्च निश्चितेचा भेद हा बाजूला राहिला, परंतु वर्चस्ववाद जे आहे समाजामध्ये आमचं वर्चस्व कसं प्रस्थापित झालं पाहिजे म्हणून सुद्धा उच्चवर्णीयांना टार्गेट केलं जातं. त्याच्यामध्ये बदल करणं म्हणजे आमचीच विचारसरणी उच्च कशी, तुमची विचारसरणी ही तुच्छ आहे, काळानुरूप आम्ही श्रेष्ठ कसे किंवा काळानुरूप आम्ही प्रगत कसे आणि तुम्ही तुम्ही जे आहे ते मागासलेले कसे. तुम्ही जन्माने उच्चवर्णीय असाल पण विचारसरणीने मागासलेले, शिक्षणाने मागासलेले, आर्थिकदृष्ट्या मागासलेले कसे, किंवा त्यांना नीच हीन हीनपणाची जी भावना आहे ती त्यांना हीन उच्चवर्णीय लोकांना जन्मल्या जे जन्माने उच्चवर्णीय आहेत त्यांना हीन लेखण्यासाठी सुद्धा त्यांच्या कुटुंबातील मुली ह्या पळवण्या जातात. दुसरी गोष्ट वैयक्तिक किंवा वासनापूर्तीचा हेतू. अलीकडच्या काळात, पूर्वीच्या काळी आता हे विषय झाले की बाबा सामाजिक संरचनेमध्ये बदल करणे, वर्चस्ववाद करणे, परंतु अलीकडच्या काळामध्ये एक O B C, S C, S T घटकामध्ये जे जाती आहेत किंवा वैश्य आणि शूद्र, आता ह्या आपण बघतो की साधारणपणे उच्चवर्णीय नाहीत. मग अलीकडच्या काळामध्ये आरक्षणामुळे आर्थिक सबलता आलेली आहे, शिक्षणामध्ये नोकरीमध्ये खूप चांगला आर्थिक लाभ असणारे कुटुंबामध्ये प्रगतशील कुटुंब ही O B C, S C, S T मध्ये दिसतात. पण अशा घटकामध्ये आर्थिक सबलता आल्यामुळे विशिष्ट हेतूने म्हणजे कसं तर एक एक प्रकारचं स्थिरता आली. मग आता हे जे उद्दिष्ट असतात की त्यांना हीन लेखणं किंवा सामाजिक संरचनेमध्ये बदल करणं किंवा आम्ही श्रेष्ठ कसे ह्यासाठी उच्चवर्णीयांच्या मुलींना टार्गेट करणं, हा विशिष्ट हेतू बाजूला सारून आता अलीकडच्या काळामध्ये वासनापूर्तीसाठी उच्चवर्णीयांच्या मुली ह्या टार्गेट करणं ही एक विकृती फोफावत चालली आहे. अनेक आपण गुन्ह्यामध्ये बघतो की उच्चवर्णीयांच्याच मुली टार्गेट का केल्या जातात, तर त्यामध्ये जातीय द्वेष दिसतो. उच्चवर्णीयांच्या बाबतीत द्वेष देशापोटी त्यांच्या मुलींना टार्गेट केलं जातं, हे सर्रास होत आहे.
विशिष्ट म्हणजे आता काही घटना जर आपण पोलीस स्टेशनला जाऊन बघितल्या तर उच्चवर्णीय मुलींच्या भोळेपणाचा गैरफायदा घेतला जातो. सुरुवातीला एक प्रेमाचं आकर्षण जे आहे ते दाखवलं जातं. म्हणजे घरातून बाहेर मुलगी पडल्यानंतर आई वडील काबाड कष्ट काबाड कष्ट करत असतात उच्चवर्णीयांचे ते, आणि मुली कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्या विशिष्ट हेतूने त्या मुलीला प्रेमाचं आकर्षण दाखवून तिच्यासोबत गोड बोलून तिचा भोळेपणाचा गैरफायदा घेणं आणि तिच्यासोबत लग्न करणं आणि नंतर त्याचा वापर वासनापूर्तीसाठी किंवा अन्य स्वार्थासाठी केला जातो, हे अनेक घटनांमध्ये उघड झालेलं आहे. आणि हे मला वाटतं समाजासाठी ही जी विकृती आहे ती घातक आहे. आता तुम्ही म्हणाल की उच्चवर्णीय उच्चवर्णीय उच्चवर्णीय, मग उच्चवर्णीयांच्याच मुलींना का लक्ष केले जाते? तर मी सांगितल्याप्रमाणे संपत्ती आणि सामाजिक प्रतिष्ठा तर आहेच. उच्चवर्णीय कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणात संपत्ती असल्यामुळे विवाहानंतर ती दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होते. म्हणजे अलीकडचे कायदे जे आहेत, जावयाला ती प्रॉपर्टी जी आहे ती मिळू शकते. पत्नीचा वापर करून सासरकडची जी प्रॉपर्टी आहे ती मिळवण्यासाठी ही लोक कायद्याचा आधार घेऊन निश्चितपणे ती संपत्ती हस्तांतरित करण्याकरता हर एक प्रकारे प्रयत्न करतात असतात. आता संस्कार आणि स्वातंत्र्य यातील द्वंद्व, म्हणजे ह्याच्यामुळं सामाजिक प्रश्न निर्माण काय झाला आहे तर लोकशाहीमध्ये जे स्वातंत्र्य मिळाले आहे त्याचा स्वैराचार वाढलाय आणि संस्कार. आता उच्चवर्णीयांचे म्हणजे उच्चवर्णीयांच्या घरातले जे संस्कार असतात ते कसे असतात आणि O B C S C S T घरातले संस्कार कसे असतात, मग ह्यामध्ये अनेक प्रकारचे द्वंद्व. मग मुलगी नांदाय गेल्यानंतर तिकडे जे द्वंद्व होतं ते कुटुंब व्यवस्था टिकते का, अतिशय चांगल्या पद्धतीनं सुखी संसार होतो का, हे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. आता उच्चवर्णीय घरातील ज्या मुली आहेत आधुनिक शिक्षण आणि स्वातंत्र्य दिले जाते. निश्चितपणे अलीकडच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये उच्चवर्णीय घरातील ज्या मुली आहेत त्यांना आधुनिक शिक्षण पद्धती ही स्वीकारलेली आहे, त्यांना पूर्ण स्वातंत्र्यसुद्धा दिलं जातं. त्यामुळे त्या प्रेमविवाहाच्या संकल्पनेसाठी अधिक खुलेपणाने विचार करतात. मला वाटतं हा जो कन्सेप्ट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. भावनिक आणि सामाजिक म्हणजे भावनिक आणि मानसिक जो तणाव आहे तोही महत्त्वाचा आहे. काही वेळा विशिष्ट विचारधारा किंवा व्यक्ती भावनिक दबाव टाकून असे विवाह घडवतात. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये वैचारिक प्रगल्भता आल्यामुळं मुली एकट्या पडतात. समाजामध्ये मिळून मिसळून अगदी खुलेपणाने सगळे विचार व्यक्त करतात, परंतु त्यावेळेस असं लक्षात येतं की त्या मुलीच्या ज्या कमजोर नसा असतात त्या हेरल्या जातात आणि त्या हेरल्यानंतर काही विशिष्ट विचारधारा किंवा व्यक्ती ज्या आहेत त्या भावनिक दबाव टाकतात आणि हे सामूहिकरित्या दबाव टाकला जातो आणि असे आंतरजातीय विवाह जे आहेत ते घडवून आणले जातात किंवा ब्लॅकमेलिंग सुद्धा केलं जातं. आणि या अशा गोष्टींना उच्चवर्णीय घरातील मुली जास्तीत जास्त बळी पडताना दिसतात. आता प्रेमाच्या नावाखाली तर फसवणूक होते, मी सांगितलं तुम्हाला. सुरुवातीला आकर्षण दिले जातात, म्हणजे मित्रमैत्रिणींच्या माध्यमातून टार्गेट करणं हे होतं. समाजामध्ये थोडंसं अपमानास्पद वागणूक देणं आणि टार्गेट करणं हे होतं, किंवा जबरदस्ती किंवा धोका देऊन विवाह घडवले जातात. म्हणजे एक प्रकारचं ब्लॅकमेलिंग जे सांगितलं ते अनेक गुन्ह्यामध्ये आपण बघतो. हे सामाजिक उघड होत नाही आणि ह्याकडे ह्याची समाज सामाजिक जबाबदारी कुणी घेत सुद्धा नाही. ह्या वेळेस आंतरजातीय विवाह ज्या उच्चवर्णीय मुलींना टार्गेट केलं जातं त्याचा समाजावर आणि कुटुंबावर नेमका काय परिणाम होतो याबाबत सुद्धा कोणी बोलताना दिसत नाही. निश्चितपणे पिढ्यान्या पिढ्याची कुटुंबात दुश्मन निर्माण तर होतेच आणि सामाजिक तणाव हा वाढतच असतो आणि यातूनच आपण अनेक गैरप्रकार होताना बघतो. आर्थिक संपत्तीच्या हस्तांतरणामुळे कुटुंबामध्ये तफावत निर्माण होते, म्हणजे बेबनाव नात्यामध्ये दुरावा तर होतोच होतो, परंतु कुटुंब व्यवस्था जी आहे, कुटुंबाची जी नाती असतात त्यातले जे संबंध प्रेम संबंध असतात, नात्याचं जे पावित्र्य असतं ते नष्ट आणि भंग पावतं. निश्चितपणे कुटुंब व्यवस्थेलाच नव्हे तर पूर्ण सामाजिक सामाजिक स्वास्थ्याला हे अतिशय घातक आहे. काही वेळा उच्चवर्णीय मुलींच्या आयुष्याची सुरक्षा धोक्यात येते. लव जिहादमध्ये जसं होतं तसंच उच्चवर्णीय घरातील कुटुंबातील ज्या मुली जातात, उच्चवर्णीय जे असतात ते त्या मुलीकडं परत कधी स्वीकारता स्वीकारत नाहीत आणि त्यानंतर मात्र त्या मुलीचं आयुष्य जे आहे ते नरक यातनेमध्ये किती असतं हे बघण्याचं धाडस कुणी करत नाही आणि निश्चितपणे ही बाब अतिशय गंभीर आहे. अनेक नरक या यातना ती भोगत असते. एक छोट्याशा आकर्षणापोटी, एक छोट्याशा मोहाच्या क्षणासाठी एक प्रेम जे आहे, आंधळं प्रेम म्हणतो आपण, त्याला ती भुलून अख्खं आयुष्य जे आहे ते नरक यातनेत टाकतात. समाजात जातीय संघर्ष जे आहे ते वाढवण्यासाठी काही गट अशा विवाहांचा राजकीय वापर करतात. राजकारण हे अतिशय नीच पातळीवरती महाराष्ट्रातलं आपण नेहमी बघत असतो. राजकीय मंडळी कुठे कशाचं भांडवल करतील ह्याचा नियम नसतो आणि निश्चितपणे त्यातलंच एक आयुध म्हणजे हे आंतरजातीय विवाह. अगदी भाऊ भावाचा नसतो राजकारणामध्ये, बहीण भावाची नसते हे आपण बघतो. अलीकडच्या काळामध्ये तर सर्रास कार्यकर्त्यांचा वापर हा अतिशय वेगळ्या पद्धतीने करून घेतला जातो. कुटुंब म्हणून त्या कार्यकर्त्याकडे बघितणं गरजेचं असतं. माझ्याच कुटुंबातील माझाच एक सख्खा भाऊ, माझाच कुटुंबातला एक अतिशय नातेवाईक जवळचा असं बघणं गरजेचं असतं. पण कार्यकर्त्यांचा वापर हा अतिशय नीच पद्धतीने करून घेण्यासाठी राजकीय लोक हे कार्यरत असतात. आणि त्यामध्ये आंतरजातीय विवाह, विशेषतः उच्चवर्णीय घरातील ज्या मुली आहेत त्यांना अतिशय वेगळ्या पद्धतीने म्हणजे वासना पूर्तीच करण्याकरता जास्तीत जास्त राजकीय लोक ही वापरताना दिसतात. ह्यावरती उपाय काय आणि नेमकं वाटचाल काय करावी? सामाजिक शिक्षण गरजेचं आहे. तरुणींना प्रेम आणि विवाह यातील फरक समजून देणं आवश्यक आहे. भावनांपेक्षा वास्तवाचा विचार जे आहे ते करणं गरजेचं आहे. अलीकडच्या काळामध्ये संपूर्ण स्वातंत्र्य कुटुंबातील लोक देतात, आधुनिक शिक्षण देण्यासाठी मुली स्वतंत्ररित्या वावरतात, अगदी शहर शहरी एकट्या जाऊन म्हटलं तरी राहतात. परंतु प्रेम म्हणजे नेमकं काय आणि विवाह म्हणजे काय ह्याच्या व्याख्या ज्या आहेत त्या अलीकडच्या शिक्षण पद्धतीमध्ये कुठेही नाहीत. आणि वास्तव नेमकं काय आहे हे संपूर्ण दिशाहीन जीवन जे आहे त्यामुळं तरुण आणि तरुणी फक्त एखाद्या वासनापुरती एकत्र येताना दिसतात. कुटुंब व्यवस्थेचं विवाहाचं जे पावित्र्य आहे हे निश्चितपणे धोक्यात आहे. कायदेशीर संरक्षण जे आहे त्या पाठीमागे जर आपण बघितलं तर अठरा वर्षाच्या पुढील तरुण तरुणींना कायदेशीर संरक्षण आहे. लिव्ह इन रिलेशनशिप जे आहे ते अठरा वर्षाच्या पुढील जी लोक आहेत ते राहू शकतात, तिथपर्यंत ह्या कायद्यानं संरक्षण दिलेलं आहे. परंतु धोका आणि जी जबरदस्तीने घडवलेले विवाह आहेत ते टाळण्यासाठी कठोर कायदे जे आहेत ते मात्र अजून केलेले दिसत नाहीत किंवा नेमकं त्या घटनेमागे त्या घटनेच्या मुळाशी जाऊन ती घटना जी घडलेली आहे ती धोका देऊन दिलेली आहे का जबरदस्तीनं त्या मुलीचा विवाह केलेला आहे. आपण स्वारगेटच्या प्रकरणात बघितलं, त्या मुलीनं जीव जाण्यापेक्षा आबरू लुटायची तर लूट बाबा अशा पद्धतीनं समर्पण केलं. आता मला वाटतं ती केस अजून कोर्टात उभी राहिली आणि त्याच्यावरती वाद विवाद सगळ्या अजून सुनावण्या चालू आहेत. म्हणजे जीवापेक्षा आबरू जी आहे, पूर्वीच्या काळी असं व्हायचं की आबरूपेक्षा जीव जो आहे तो महत्त्वाचा नव्हता, पूर्वी आबरू महत्त्वाची होती. आता अलीकडच्या ह्या जीवन पद्धतीमध्ये जीव महत्त्वाचा झाला, आबरू लुटली तरी चालते. कुटुंबातील संवाद जे आहेत ते संपलेले आहेत. मोबाईल्स असो, टी व्ही असो किंवा सामाजिक स्वैराचार जो आहे त्यामुळं कुटुंबामध्ये संवाद संपलेला आहे. पालकांनी आपल्या मुलींशी खुलेपणाने संवाद साधला पाहिजे. त्यांच्या निर्णयामध्ये त्यांना योग्य मार्गदर्शन होणं गरजेचं असतं आणि त्यासाठी घरात एकत्र जेवण करणं, बसणं, उठणं हे आवश्यक असतं.
संशयास्पद घटनेची चौकशी होणं आवश्यक असतं. विशिष्ट हेतूने घडणाऱ्या आंतरजातीय विवाहांची पार्श्वभूमी तपासण्याची जी यंत्रणा आहे, सामाजिक यंत्रणा, शासकीय यंत्रणा तयार करणे आवश्यक आहे. मला वाटते ह्या विषयावरती याची गंभीरपणे विचार होणं गरजेचं आहे. आपण कन्क्लुजन जर बघितलं तर आंतरजातीय विवाह संपूर्ण चुकीचे नाहीत. म्हणजे आंतरजातीय विवाहाला आमचा विरोध आहे अशा पद्धतीचा भाग नाही, परंतु हे प्रेम आणि समतेवर आधारित असावेत. म्हणजे खरं जे प्रेम असतं त्याला कुणाचाही विरोध नसतो. समता प्रस्थापित जर करायची असेल तर निश्चित ह्या पाठीमागे सकारात्मक दृष्टीने बघणं आवश्यक आहे. परंतु फसवणूक, संपत्ती हस्तांतरण किंवा जातीय द्वेषाच्या हेतूने जर आंतरजातीय विवाहाला कोणी प्रोत्साहन देत असेल तर निश्चितपणे ही विकृती आहे. काही गट आहेत, काही व्यक्ती आहेत, या विवाहांचा वापर विशिष्ट हेतूसाठी करत असतील तर समाजाने त्यावर विचारपूर्वक भूमिकाही घ्यायला हवी. प्रगती चळवळ सामाजिक सत्याच्या मुळापर्यंत आपला पोहोचण्याचा निश्चितपणे प्रयत्न आहे. सत्य बोलणं हा जर गुन्हा असेल तो आम्ही पुन्हा पुन्हा करू.